नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल विधाटे. तर आज मी तुमच्यासाठी अशी एक गाडी घेऊन आलेलो आहे ना, जी गाडी तुम्हाला एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेज देखील ऑफर करेल, प्लस एक प्रीमियम असा लुक. सो हे आहे टाटा हॅरियरचं ॲडव्हेंचर एक्स वेरियंट, ज्याची किंमत स्टार्ट होते अठरा लाख नव्याण्णव हजारापासून. येस, अठरा लाख नव्याण्णव हजार या ॲडव्हेंचर एक्स वेरियंटची जर पाहिली तर किंमत असणार आहे. सो ह्या वेरियंटमध्ये तुम्हाला काय काय फीचर्स ऑफर केले जातात हे आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सो फ्रंट लुकमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला फ्रंट लुक पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की यार हे गाडीचं टॉप वेरियंटच आहे. बट इथे फीचर जर पाहिले तर तुम्हाला एक मोठी जी क्रोम इलेमेंटने भरलेली जी ग्रिल आहे ही इथे पाहायला भेटते. त्यानंतर इथे फ्रंटला कॅमेरा देखील आहे. ह्या गाडीमध्ये तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं जे फीचर आहे हे सुद्धा मिळून जातो. इथे जर पाहिलं टाटाचा लोगो आहे, इथे ॲडॅसचं जे मॉड्यूल आहे ते सुद्धा देण्यात आलेले आहे. ह्या गाडीमध्ये तुम्हाला ॲडॅस लेवल टूचे जे तेरा फीचर्स आहेत हे सुद्धा गाडीमध्ये मिळून जातात. इथे जर पाहिलं डी आर एल जे आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. एल ई डीमध्ये हेडलॅम्प तुम्हाला इथे मिळून जातात. स्किड प्लेट जर पाहिली तर ती तुम्हाला इथे सिल्वरमध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. ॲटोमॅटिक रेन सेन्सिंग वायपरसुद्धा ही गाडी जी आहे ते तुम्हाला ऑफर करते.
ॲडव्हेंचर एक्स प्लस वेरियंटमध्ये ही गाडी तुम्हाला ॲडॅसचे फीचर्ससुद्धा ऑफर करते.
हे तर झालं फ्रंट साईडने. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे सतरा इंचेचे जे अलॉयज आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. दोनशे पस्तीस पासष्ट आर सतराचा जो टायर प्रोफाईल आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे, जो की ओव्हरऑल गाडीला जर पाहिलं एकदम चांगल्या पद्धतीनं जो आहे तो सूट होतो. आणि हे जे अलॉयज आहेत ना हे तुम्हाला माहितीच आहे, ज्यावेळेस हॅरियर लॉन्च झाली होती ना त्यावेळेस हे जे अलॉयज आहे याचं डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटतं, चांगलं दिसतो. ओ आर एम जर पाहिले तर इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल आहे, फोल्डेबल देखील आहे. इथे तुम्हाला कॅमेरा देखील मिळून जातो. आणि तुम्ही जर ॲडव्हेंचर एक्स प्लस वेरियंट जर घेतलं तर इथे तुम्हाला रिअर साईडला जे डिस्क ब्रेक आहे ते सुद्धा ऑफर करण्यात आलेले आहेत. ॲडव्हेंचर एक्स वेरियंटच्या रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं इथे देखील तुम्हाला ओव्हरऑल टॉप मॉडेलचा जो फील आहे हा नक्कीच येणार आहे. कसं मी तुम्हाला सांगतो, रिअर साईडला तुम्हाला वायपर देखील मिळून जातो, डिफॉगर आहे, वरती शार्क फिन अँटीना देखील देण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं स्पॉयलर देखील आहे, रिअर कॅमेरा तुम्हाला इथे मिळून जातो. मागच्या साईडला दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर देखील ऑफर करण्यात आलेले आहेत. इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला जे ड्रायव्हर सीट आहे हे तुम्ही सिक्स वे इलेक्ट्रिक जे आहे ते ॲडजस्ट देखील करू शकता, जे की ह्या वेरियंटची जर पाहिली तर एक पॉझिटिव्ह जी गोष्ट आहे ती असणार आहे. सोबतच सीट जर पाहिले तर हे तुम्हाला इथे ब्लॅक लेदरेट अपॉस्ट्रीसोबत मिळून जातात, जो की एक प्रीमियम जो फील आहे हा तुम्हाला इथे नक्कीच येऊन जातो. इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर पूर्णपणे ब्लॅक जी थीम आहे ती इथे ऑफर करण्यात आलेली आहे. ओव्हरऑल तो जो एक स्पोर्टी कॅरेक्टर आहे ना हे तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतं. दहा पॉईंट पंचवीस इंचेची स्क्रीन आहे, अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्ले तुम्ही याला वायरलेसली कनेक्ट करू शकता. ए सी जर पाहिला तर फुल्ली ॲटोमॅटिक ए सी तुम्हाला इथे मिळून जातो. खालच्या साईडला जर आपण आलो तर तीन ड्राईव्ह मोड जे आहेत ही गाडी तुम्हाला ऑफर करते आणि सोबतच तीन टेरेन जे मोड आहेत ती सुद्धा ऑफर करते. सो थोडीशी ऑफरोडिंग वगैरे करायची आहे तर टेरेन मोडचा देखील तुम्ही यूज जो आहे तो करू शकता. ॲडव्हेंचर एक्स प्लस व्हेरियंटमध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक देखील ऑफर करण्यात आलेले आहे, जो की माझ्या मते एक चांगलं जे फीचर आहे हे होऊन जातं. त्यानंतर स्टेअरिंग जर पाहिलं, स्टेअरिंग ब्लॅक ट्रीटमेंटसोबत तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. ॲडॅस लेवल टूचे जे फीचर्स आहेत तेरा फीचर तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल असेल, एमर्जन्सी ब्रेकिंग असेल, असे भरपूर फीचर जे आहेत ते ॲडॅस लेवलचे तुम्हाला ह्या व्हेरियंटमध्ये जे आहे ते ही गाडी ऑफर करते. सोबतच पेडल जे शिफ्टर आहेत ते देखील इथे ऑफर करण्यात आलेले, जे की ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये असणार आहे. त्यानंतर
गाडीचा डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर.
ती सुद्धा इथे दहा पॉईंट पंचवीस इंचेची देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मल्टिपल इन्फॉर्मेशन चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. सोबतच स्टेअरिंग जर पाहिलं तर तुम्ही टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं ॲडजस्ट देखील करू शकता. पॅनारॉमिक सनरूफ, त्याला कसं विसरता येईल, पॅनारॉमिक सनरूफसुद्धा तुम्हाला ॲडव्हेंचर एक्स व्हेरियंटमध्ये जे आहे ते कंपनीने ऑफर केलेला आहे आणि तो तुम्ही व्हॉइस कमांडने देखील कंट्रोल करू शकता. सेफ्टी सिक्स एअरबॅग स्टँडर्ड आहेत. भारत एनकॅपमध्ये जर पाहिलं ह्या गाडीने सेफ्टीमध्ये फाय स्टार जे रेटिंग आहे ते घेतलेलं आहे. ह्या जर डॅशबोर्डचा ओव्हरऑल डिझाईन पाहिलं ना, इथे तुम्हाला ब्लॅक विथ थोडंसं कॉपर जे स्टिचचे आहे स्टिचेस हे इथे ऑफर करण्यात आलेले आहे, जो की माझ्या मते एक चांगला जो फील आहे हा तुम्हाला ही गाडी एक कमी पैशामध्ये ऑफर करते. रिअरमध्ये जर पाहिलं तर इथे देखील तुम्हाला एक स्पेशियस जो कॅबिन एक्सपिरियन्स आहे तो येणार आहे. स्पेस चांगला आहे. रिअरमध्ये तुम्हाला ए सी मिळून जातो आणि ओव्हरऑल तीन व्यक्तींना जर इथे बसायचं असेल ना तर ते देखील इथे ह्या गाडीमध्ये बसू शकतात. आणि मित्रांनो, ह्या गाडीचा जो प्लॅटफॉर्म आहे ना, हा लँड रोवरचा जो डी एट प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मवरतीच ही गाडी जर पाहिली तर बनवण्यात आलेली आहे. ओमेगा प्लॅटफॉर्म आहे या गाडीचा, तुम्हाला नक्कीच माहिती असेल. गाडीमध्ये इंजिन जर पाहिलं दोन लिटरचं जे डिझेल इंजिन आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. ओके, आता हॅरियर पाहिल्यानंतर सफारीचं जे ॲडव्हेंचर एक्स व्हेरियंट आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सफारीचं आपण नाव जरी ऐकलं ना, मागच्या सत्तावीस वर्षापासून जर पाहिलं तर आपण ॲटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये सफारीचं नाव पाहतोय. आता ह्या गाडीचं जे न्यू जनरेशन आलेलं आहे ना, म्हणजे मागच्या काही वर्षापासून तर आपण पाहतोय चार पाच वर्षापासून, तर ह्या गाडीचा जो प्लॅटफॉर्म आहे तो महत्त्वाचा आहे. लँड रोवरचा जो डी एट प्लॅटफॉर्म आहे त्याचे संलग्न जर पाहिलं टाटा मोटर्सने जो ओमेगा प्लॅटफॉर्मवर बनवलेला आहे त्या प्लॅटफॉर्मवरती जर पाहिलं तर ही गाडी बनवण्यात आलेली आहे. सो याच्यामध्ये फीचर्स, प्राइझिंग, आता प्राइझिंग महत्त्वाची असणार आहे. एकोणीस लाख नव्याण्णव हजार अशा एक शोरूम प्राईजमध्ये जर पाहिलं तर ही गाडी जर पाहिलं भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये काही काही फीचर्स जे आहे ते ऑफर केले जाते हे आपण पाहूया. फ्रंट साईडला जर पाहिलं ना तुम्हाला ओव्हरऑल एक टॉप मॉडेलसारखा जो फील आहे हाच येणार आहे.
ग्रिल तुम्ही ओव्हरऑल पाहू शकता. इथे टाटाचा लोगो आहे. फ्रंटला कॅमेरा देण्यात आले, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर आहे. आता ही गाडी जर पाहिली मोठी आहे, त्यामुळे टाईट पार्किंग पोझिशन आहे, छोटे रोड आहे. सो अशा वेळेस थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं जे फीचर आहे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. इथे जर पाहिलं डी आर एल देण्यात आलेले आहेत. एल ई डीमध्ये तुम्हाला जे हेडलॅम्प आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. सोबतच ॲडास लेवल टूचे जे फीचर्स ही गाडी ऑफर करते. सो इथे ॲडासचं जे मॉड्यूल आहे ते देखील देण्यात आलेलं आहे. रेन सेन्सिंग वायपर म्हणजेच ॲटो रेन सेन्सिंग वायपर देखील या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. प्लस इथे जर पाहिलं कॅमेरा आहे. सो ॲडास लेवल टूचे जे फीचर्स आहेत ही गाडी चांगल्या पद्धतीने जे आहेत तुम्हाला देते, जे की तेरा ॲडास लेवल टूचे जे फीचर्स आहेत ह्या गाडीमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेले आहेत. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला पहिल्यांदा तरी ह्या गाडीमध्ये जर पाहिलं अठरा इंचेचे जे ड्युअल कट अलॉय व्हील जे आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत, चांगले दिसतात. टायर प्रोफाईल जर पाहिले दोनशे पस्तीस साठ आर अठराची जी टायर प्रोफाईल आहे हे तुम्हाला इथे मिळून जाते. O R M electric adjustment with foldable देखील आहे, ओपन देखील होतात आणि इथे कॅमेरा देखील देण्यात आलेला आहे. सोबतच इथे हा जो ग्लास एरिया आहे ना हा आपण कसा विसरू शकतो, कारण की हा टाटा सफारीचा एक आयकॉनिक ग्लास एरिया आहे. सो तो देखील तुम्हाला इथे जी सफारीची आठवण आहे ती करून देणार आहे. ऑब्व्हियसली या गाडीचं नाव सफारी आहे. रिअर साईडला सुद्धा तुम्हाला डिस्क ब्रेक ह्या गाडीमध्ये मिळून जातात. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे देखील तुम्हाला ओव्हरऑल टॉप मॉडेलचा जो फील आहे तोच येणार आहे. रिअर कॅमेरा तुम्हाला इथे मिळून जातो. रिअर वायपर आहे, डिफॉगर आहे, high mounted stop signal plus shark fin antenna देखील तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. इथे एक रिक्वेस्ट सेन्सर देखील आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही जो बूट आहे तो ॲक्सेस करू शकता. आता इन केस तुम्ही पाचच व्यक्ती ट्रॅव्हल करणार असाल सो अशा वेळी तुम्ही हे जे सीट आहे ना अशा पद्धतीनं फोल्ड देखील करू शकता. सो चांगला बूट स्पेस देखील तुम्हाला या गाडीमध्ये होऊन जातो. इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला सिक्स वे इलेक्ट्रिक ॲडजस्टमेंट जे सीट आहे ड्रायव्हर साईड ते मिळून जातं विथ मेमरी फंक्शन, म्हणजे तुम्ही इथे मेमरी जे आहे ते सेट देखील करू शकता. इथे जो डोअर आहे त्याच्या पॅनलमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला जे कलर ऑप्शन आहे ते सुद्धा चांगले देण्यात आले. इथे जर पाहिलं ब्लॅक आहे, थोडंसं ब्राऊन आहे आणि बेज कलर असं मिळून जातो. त्यानंतर स्टेअरिंग जर पाहिलं तर ब्लॅकमध्ये तुम्हाला स्टेअरिंग इथे ऑफर करण्यात आलेले आहे. ओव्हरऑल एक प्रीमियम फील आहे. त्यानंतर जे स्टेअरिंग आहे हे तुम्ही टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं ॲडजस्ट देखील करू शकता. सोबतच
गाडीमध्ये दिला जाणारा डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे.
ती सुद्धा दहा पॉईंट पंचवीस इंचीची देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मल्टिपल ऑप्शन जे आहे ते पाहू शकता. जर तुम्ही मॅप कनेक्ट केला तर तो मॅप तुम्ही इथे देखील पाहू शकता. बाकी पेडल शिफ्टर तुम्हाला ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये मिळून जातात. आणि जी मेन स्क्रीन आहे ती भेटते तुम्हाला दहा पॉईंट पंचवीस इंचीची, ज्याच्यामध्ये तुम्ही Android Auto Apple CarPlay wirelessly connect करू शकता. ॲटोमॅटिक ए सी देण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं तीन ड्राईव्ह मोड तुम्हाला मिळून जातात, प्लस तीन टेरेन मोड देखील देण्यात आलेले. सो थोडीशी ऑफरोडिंग वगैरे करायची तर इथनं तुम्ही जे टेरेन मोड आहे ते अप्लाय करू शकता. Electronic parking brake with auto होल्डचं जे फंक्शन हे देखील देण्यात आलेलं आहे.
टाईप सी फोर्टी फाय वॅटचा जो पोर्ट आहे तो सुद्धा देण्यात आला आहे, ज्याच्या थ्रू तुम्ही तुमचा जो मोबाईल आहे तो देखील कनेक्ट करू शकता. जर तुम्ही डॅशबोर्ड पाहिला तर ब्लॅक थोडंसं वुडन फिनिश टाईप जे मटेरियल ते यूज झालेलं आहे. इथे जर पाहिलं ब्राऊन प्लस थोडंसं स्टिचिंग देखील देण्यात आलेलं आहे. सो तो जो एक प्रीमियम फील देण्याचा प्रयत्न आहे हा तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतो. सिक्स एअरबॅग स्टँडर्ड आहे. भारत एनकॅपमध्ये जर पाहिलं या गाडीने जे फाईव्ह स्टार रेटिंग आहे ते घेतलेलं आहे. सो ते देखील तुम्हाला इथे चांगल्या पद्धतीनं सेफ्टी जी आहे ते तुमची इन्क्रीज होते. सीट बेल्ट लावायला विसरू नका, कारण की सेफ्टी प्लस सीट बेल्ट याचं कनेक्शन खूप महत्त्वाचं असतं. सीट जर पाहिलं तर लाईट ब्राऊन कलरमध्ये तुम्हाला सीट्स इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. लेदर टापॉस्ट्री आहे, चांगली दिसते. प्लस हे जे सीट आहे ना हे तुम्ही अशा पद्धतीनं पुढे मागे देखील घेऊ शकता, कारण की या गाडीमध्ये जर पाहिलं बॉस मोडचं जे फीचर आहे हे देखील देण्यात आलेलं आहे. पॅनोरॅमिक सनरूफ तुम्हाला मिळून जातो, जो की ऑलमोस्ट सेकंड रो कव्हर करतो आणि ओव्हरऑल तो जो फील आहे पॅनोरॅमिक सनरूफमध्ये तो देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने या गाडीमध्ये घेऊ शकता. सेकंड रोमध्ये जर पाहिलं तर इथे देखील तुम्हाला जो स्पेस आहे हा या गाडीमध्ये चांगला मिळून जातो. इथे ए सी व्हेन देण्यात आलेले आहे. अगेन मागच्या साईडला टाईप सी आणि टाईप ए जे पोर्ट आहेत ते मिळून जातात. प्लस वन टच डंबल जे सीट आहे हे देखील तुम्हाला इथे मिळून जातं. सो जेणेकरून तुम्ही थर्ड रो तुम्हाला ॲक्सेस करायचा आहे तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकता. बरं, आता विषय आहे इंजिनचा. इंजिन जर पाहिलं दोन लिटरचं जे टर्बोचार्ज डिझेल इंजिन आहे हे या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि ज्यावेळेस हॅरियर आणि सफारी लॉन्च झाली होती ना तर तेव्हापासूनच हे इंजिन जे आहे ते दिलं जातं आणि प्रूव्हन इंजिन आहे. एकशे सत्तर पी एस आणि तीनशे पन्नास न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. आणि ओव्हरऑल जो परफॉर्मन्स आहे ना, जो परफॉर्मन्स तुम्हाला पाहिजे गाडीकडून तो परफॉर्मन्स तुम्हाला हे इंजिन जे आहे ते ह्या गाडीकडून तुम्हाला नक्कीच ऑफर करते. सो सफारीचं जे ॲडव्हेंचर एक्स प्लस वेरियंट आहे ज्याची सुरुवाती किंमत जर पाहिली मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये एकोणीस लाख नव्याण्णव हजार आहे आणि ॲटोमॅटिकमध्ये सुद्धा तुम्ही हे जे वेरियंट आहे ते घेऊ शकता. सो ॲडव्हेंचर एक्स प्लस वेरियंटची जी ओव्हरऑल माहिती ही तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि हे फीचर्स तुम्हाला कसे वाटले या गाड्यांमध्ये तर ते सुद्धा सांगायला विसरू नका. बाकी काही प्रश्न आले असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. धन्यवाद.